नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे मोरावळा. जो मोठा आवळा असतो तुरट, त्याचा मी मोरावळा तुम्हाला दाखवत आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये. आणि तो बहुगुणी आहे, पौष्टिकसुद्धा आहे. तर त्याचा मोरावळा आपण करणार आहोत आणि तो वर्षभर 1.5 वर्ष असा टिकवणार आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी काय काय टिप्स आहेत आणि काय करायचं, कुठलं साहित्य वापरायचं तेही मी तुम्हाला सांगत आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की जरूर पहा, ओके, न स्किप करताना. तर त्यासाठी मी घेतलेले आहे अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे, सुक्या कपड्याने नंतर तो पुसून इथे ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवत आहे. ओके, आणि फ्रेश झाडाचा तोडून आणलेला आहे मी. विलायची पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि जायफळ छान बारीक करून त्याची पावडर करून घेतलेली आहे. त्याचा फ्लेवर एवढा सुंदर खूप छान येतो मोरावळ्याला. तर 2 वाटी मी गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो जर आवळा असेल तर अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी सव्वा वाटी घेऊ शकता गूळ ॲड करून. इथं घेतलेलं आहे दालचिनी घेतली आहे आणि लवंग घेतलेलं आहे 2. मोठी विलायची तुम्हाला आवडत असेल ह्याच्यामध्ये टाकायला तर टाकू शकता तुम्ही. ओके, तर आपण आता हा जो आवळा मी घेतलेला आहे याच्याने आयर्न वाढतं, व्हिटॅमिन सीही वाढतं. तर हा खूप बहुगुणी आहे आणि आपल्या मानसिक जे आपल्याला त्रास असतात तेही याच्याने जातात. तर खूप खूप उपयोगी असा हा आवळा आहे. तर हा प्रत्येकाने खावाच. तर तो खाल्ला की म्हणजे त्याची चव ही तुरट असते, तर नाही आवडत लहान मुलांना, मोठ्या माणसांना. तर असा आपण त्याचा जाम करू शकतो किंवा मोरावळा करू शकतो आणि थोडा थोडा रोज खाऊ शकतो आपण. ओके, तर मी दाखवते तुम्हाला आता आपण काय सुरू करायचं आहे, कसं कृती सुरू करायची. तर पहिल्यांदा आपण काय करूयात, किसणी घेऊन मी तो किसून घेते बारीक आणि तुम्हाला दाखवते नंतर आपल्याला तो कसा तयार करायचा आहे. हे बघा, मी किसणीनी आपले जे आवळे होते ते किसून घेतलेले आहे व्यवस्थितपणे. आणि जे बिया असतात, हे बघा, ह्या आहेत बिया, ह्या एवढ्या बिया निघाल्या आहेत. त्याचं आपण तेल करू शकतो. खोबरेल तेलामध्ये आपण गरम करून उकळून तेल लावू शकतो. केसांसाठी खूप उपयुक्त असा हा आवळा आहे. नाहीतर पाण्यामध्ये उकळून ह्या बिया तुम्ही केस धुवू शकता थंड पाणी करून. केस खूप छान वाढतात, खूप छान सिल्की होतात. तर आपण आता वळूया, आपण सुरुवात करूया कृतीकडून. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला एक कढई घेऊन साजूक तूप टाकायचं आहे 1 चमचा. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता 1 चमचा मी साजूक तूप घेत आहे.
आता यामध्ये मी ज्या लवंगा घेतल्या होत्या आणि दालचिनीचे तुकडे घेतले होते 3-4, ते टाकत आहे. ते छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. असे त्याचा खमंग आला सुटला की आपल्याला हे बघा असे परतून घेऊया तुपामध्ये. मोठी इलायची असेल तर ती टाकली तरी चालेल. आता हे बघा तूप गरम झालेलं आहे छान. आता मी जो किस केलेला आहे तो टाकत आहे. हा भाजून घ्यायचा किस. केसांसाठी उपयुक्त आहेच हे आवळा, तसेच स्किनसाठीही उपयुक्त आहे. तर नक्की ही रेसिपी करून बघाच. तर आता मी एक काम करते, एक 10 मिनटं हे असंच ठेवणार आहे, त्याला पाणी सुटणार आहे. गॅस थोडा बारीक करते, मोठा करते, असं करत करत भाजून घेते. ठीक आहे, थोडा भाजून घ्यायचा आहे. हे बघा याला पाणी सुटेल, थोडा वाफून घेऊया आपण. याच्यावर झाकण ठेवते मी. हे बघा गॅस बारीक केला आहे आणि झाकण ठेवून टाकते आणि एक 10 मिनिटानंतर थोडंसं हलवते मध्ये आधे आणि तुम्हाला दाखवते. नंतर आपल्याला गूळ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा एक 5 मिनिटानंतर मी थोडंसं हलवून घेते. अजून 10 मिनटं नाही मी ठेवलेला, मध्ये हलवला खाली लागू शकतो ना. तर एक पाव चमचा आता मीठ टाकायचं आहे आपल्याला, हलवून घ्यायचं आहे, कारण गुळाला मिठाची चव एकदम छान लागते, खूप मस्त टेस्ट येते. आता गूळ टाकत पूर्ण हा जो गूळ आहे घेतलेला तो टाकून घेते. ठीक आहे, हलवायचा आहे. एवढा गूळ टाकलेला आहे मी. ओके, तो हलवून घेते. आता गुळाला पाणी सुटणार आहे. याला पाण्याचा हात अजिबात लावून द्यायचा नाही, नाहीतर खराब होईल, बुरशी लागू शकते मोरावळ्याला आपल्या. ठीक आहे, आता हा गूळ आता विरघळून जाईल. तर आपण झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटानंतर मी पुन्हा बघते की गूळ कितपत विरघळला आहे. कमी साहित्यामध्ये आहे तर प्लीज करून बघा एकदा आणि खा, याचा आस्वाद घ्या. हे बघा मी झाकण काढत आहे. गूळ अशा प्रकारे विरघळून गेलेला आहे, पाणी सुटलं आहे. आपल्याला पुन्हा एक 10 मिनटं असंच ढवळून घ्यायचं आहे, 10 मिनटं ठेवायचं आहे. मध्ये आधे फक्त थोडं एक दोनदा चेक करायचं आहे.
ठीक आहे, एक 10 मिनिटांनी पुन्हा चेक करूयात. हे बघा, 10 मिनिटं झालेली आहेत. मस्त सुगंध सुटला आहे, असा आंबट गोड अशा या आवळ्याचा. बघा, मुरत आहे सगळा मोरावळा. आवळ्याचा समावेश सुपरफूड याच्यामध्ये पण होतो, कारण की खूप बहुगुणी असा हा आवळा आहे आणि हा टिकतो पण, फक्त याच्यामध्ये पाण्याचा अंश नसावा. ठीक आहे, अजून एक 5 मिनटं ठेवते. एकूण 25 ते 30 मिनटं पुरे होतात मोरावळा करण्यासाठी. ठीक आहे, हा 25 मिनटं 30 मिनटं झाले की मी तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये आपल्याला जायफळ आणि विलायची पूड टाकायची आहे. हे बघा, 25 मिनटं झालेली आहे. झाकण काढत आहे मी आणि हा असा हलवून घेते. सतत आपल्याला थोडं मध्ये आधे झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. हे बघा, पाक पूर्णपणे मुरला आहे. ओके, आता आपल्याला हा थंड करायचा आहे. खरं तर मी बघते पाक झालेला आहे. हे बघा, ठीक आहे, एक तार आलेली आहे, गरम आहे एकदम पाक, हात भाजतोय. <laughs> ठीक आहे, हे बघा हलवला आहे. आता जसा जसा घट्ट होईल, थंड होऊन तो घट्ट होऊन जाईल. तर आपल्याला एवढं प्रमाण पुरे आहे घट्ट, ठीक आहे, नाही तर तो कडक होऊन जाईल, हो की नाही. तर आता मी थंड करते थोडासा आणि सर्व करते आणि तुम्हाला दाखवते तो कसा छान मस्त दिसत आहे तो. आणि त्याआधी आपल्याला फक्त आता ढवळून मी काय करते ते हलवून घेते फक्त, कारण की आता मुरलेला आहेच आहे. मी शेवटी टाकले आहे जायफळ पूड आणि विलायची पूड, कारण की त्याचा खमंग खूप सुंदर खूप छान येतो. ठीक आहे, आणि असं झाकून ठेवते, थोडं थंड करते आणि तुम्हाला दाखवते की किती हा बहुगुणी आवळा किती छान दिसतो ते, मोरावळा किती छान दिसतो ते. हे बघा, आपला मोरावळा तयार झालेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा तुम्हाला मी दाखवलेला आहे. आणि जसा हा मुरेल तसा याचा गुणधर्म, त्याच्यातले जे कंटेंट आहे ते खूप छान वाढतात आणि आपली प्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतात. तर नक्की करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट करून सांगा. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you so much. Bye bye.